रामकृष्ण हरी मंडळी, उद्यापासनं गंगा दशहरा सुरू होत आहे. गंगा गंगेमध्ये स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. उद्या सत्तावीस मे ते पाच जूनपर्यंत गंगा दसरा साजरा केला जातो. गंगा दसऱ्याला ग्रंथांमध्ये विशेष महत्त्व आहे. या दिवसांमध्ये गंगा मातेच्या दर्शनासाठी साधकांची मोक्षाचे दरवाजे उघडते अशी मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी गंगा माता पृथ्वीवर अवतरली होती. या कारणास्तव गंगा दसरा हा साजरा केला जातो. या दिवशी काय करावं, काय करू नये या दिवसांमध्ये आपण ते बघणार आहोत. <coughs> गंगेत स्नान करून दान करावं. माता गंगासोबत भगवान विष्णूंची देखील पूजा करावी. गंगा दसऱ्याला तुम्ही पाणी, फळे किंवा अन्न दान करू शकता. गंगेमध्ये स्नान करणे जमल्यास नाही तर घरातच पाण्याच्या आंघोळीच्या पाण्याच्या बादलीमध्ये गंगाजल टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. भगवान शिवाला घरीच गंगाजलाने अभिषेक करू शकता. यावेळेस काय करू नये तर या दिवसांमध्ये तामसिक अन्न खाऊ नये, कुणाशीही वाद घालू नये. <clears throat> या दिवसांमध्ये भिकाऱ्याला काहीतरी दान नक्की करावं. या दिवशी या दिवसांमध्ये कुणाचाही अपमान करू नये, तोंडातून चुकीचे शब्द काढू नये. गंगा दशहरा करण्याची पूजाविधी आपल्याकडे आहे. या दिवसांमध्ये तुम्ही सकाळी गंगा नदीत किंवा गंगाजल असलेल्या पाण्याने घरच्या घरी स्नान करू शकता. स्वच्छ कपडे परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावं. गंगा दशहराच्या दिवसामध्ये ह्या दहा दिवसांत तुम्ही गंगा मातेची विधिवत पूजा करावी. त्यासोबत गंगा स्तोत्राचं दहा दिवस आवर्जून पठण करावं. शेवटी आरती करून भोग अर्पण करावा. पूजा सेवा आपण आपल्या देवाराजवळ बसूनच करू शकता. स्कंद पुराणात गंगा दशहराला खूप महत्त्व आहे. माता गंगा ही पापांचा नाश करणारी आणि मोक्ष देणारी मानली जाते. माता गंगा मानवाला मुक्त करण्यासाठी पृथ्वीवर अवतरली आहे. साधकाला गंगेच्या पाण्याच्या स्पर्शानेच स्वर्ग प्राप्त होतो अशी मान्यता आहे. गंगा मातेच्या पवित्र जलामध्ये सर्व संकटांपासून मुक्ती देण्याची अद्भुत शक्यता आहे, अद्भुत शक्ती आहे. सॉरी गंगा भगवान शंकराच्या जटांमधून बाहेर आली. पृथ्वीवर या दिवशी माता गंगेचं अवतरण दिवस मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरं केलं जातं. गंगा दसऱ्याच्या हरिद्वारमध्ये गंगा मातेसाठी काम करण्याचे विशेष महत्त्व आहे. माता गंगेच्या अवतरणाबद्दल अनेक कथा देखील सांगितल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने पहिली कथा अशी आहे की सागराच्या साठ हजार पुत्रांना मोक्ष देण्यासाठी गंगा ही पृथ्वीवर अवतरली. भागीरथीने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि मोक्षासाठी गंगेला पृथ्वीवर आणण्यासाठी अनेक वर्ष तपश्चर्या केली. त्यानंतर गंगा पृथ्वीवर आली. माता गंगेचा वेग इतका जास्त होता की ती थेट पृथ्वीवर आली असती तर विनाश झाला असता. भागीरथीने भगवान शिवाला प्रसन्न केलं आणि त्यांना माता गंगा आपल्या जटांमध्ये धारण्याची विनंती केली. यानंतर मानव कल्याणासाठी भगवान शिवाच्या जटांमधून गंगेचा प्रवाह पृथ्वीवर आला. गंगेत स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. प्राचीन कथानुसार माता गंगा मोक्षदायिनी असल्याचेही सांगितले जाते. जो गंगेत स्नान करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. दुसरीकडे या दिवशी आपल्या पूर्वजांच्या प्रित्यर्थ कोणतेही कार्य केल्याने त्यांना मोक्ष प्राप्त होतो. गंगा दसऱ्याच्या दिवशी माता गंगा लोकांच्या मनात येणाऱ्या भावना पूर्ण करते. या दिवशी जर एखाद्या व्यक्तीची काही इच्छा असेल तर माता गंगा ती सहज पूर्ण करते. गंगा दसऱ्याच्या दिवशी माता गंगेला तन मन अर्पण करणाऱ्यांच्या सर्व इच्छा आणि भावना विनाविलंब पूर्ण करतात. गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान करून गंगा मातेचे ध्यान केल्याने सर्व मनोकाम मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. गंगा दसऱ्याला देशविदेशातून लाखो लोक हरिद्वारला येतात. येथे येऊन ते गंगा मातेची पूजा, दान इत्यादी करतात. मोक्षदायिनी माता गंगा सर्वांचे दुःख हरण करते अशी आपल्याकडे मान्यता आहे. उद्या गंगा दशहऱ्याला पार प्रारंभ होत आहे. दहा दिवस नाही पण उद्याच्या दिवस तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने आंघोळ करा. सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्याचबरोबर भगवान शिवाला गंगाजलाने अभिषेक करा. गंगा स्तोत्राचं आवर्जून पठण करा. देवघरामध्येच काही गुळाचा नैवेद्य बनवून भोग आवर्जून दाखवा. गंगाजल गंगा माताला खूप पवित्र आहे. आपल्याकडे त्याला खूप जास्त मान आहे. व्हिडिओची माहिती तुम्हाला आवड असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी. जय श्रीराम.